शिरपूरजवळ 2 कोटी रुपयांचा गांजा जप्त. शिरपूर तालुका पोलिसांनी आंबागावच्या शिवारात रूपसिंग पाडा इथं वन जमिनीवर गांजाची अवैध लागवड उघडकीस आणली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून 11,000 किलो गांजा जप्त केलं, ज्याची किंमत 2 कोटी 20 लाख रुपये आहे. या प्रकरणी कैलास भावसिंग पावरा या आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पावरा यानं मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवणाऱ्या गांजा या अंमली पदार्थाची व्यापारी प्रमाणात उत्पादन करण्यासाठी अवैधरित्या लागवड केली होती. पोलीस अधीक्षक धुळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या दोन पथकांनी संयुक्त कारवाई केली. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. छापा टाकून पाहणी केली असता कैलास पावरा हा गांजाची अवैधरित्या लागवड करताना आढळला. पोलिसांनी घटनास्थळावरून 2 कोटी 20 लाख रुपये किमतीचा 11 किलो वजनाचा गांजा वनस्पती जप्त केला. याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल पवन गवळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोसई मनोज कचरे करत आहेत.
आज आपण शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे आंबेगाव आहे, त्या आंबेगावातील हा जो मध्य प्रदेश राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती फॉरेस्ट भागात आलेलो आहोत. या ठिकाणी काही मध्य प्रदेशातून आलेल्या आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. या ठिकाणी आपली ही कालपासून कारवाई चालू आहे. दोन ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि जप्त करण्यात आलेला आहे. अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अशा पद्धतीने हा गांजा कापून आणि जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत. या ठिकाणी गांजाबरोबरच आंतरपीक म्हणजे मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये गांजा, दादर या पिकात गांजा, अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. आपल्याला 500 मीटरवरती फक्त मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच फायदा या ठिकाणी ह्या लोकांकडून गांजाची शेती करण्यासाठी घेतला जातो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.